तर त्या मानव देहाच्या उद्धाराचे काहीतरी आपण प्रयत्न केले असते, त्या उद्धारासाठी काहीतरी क्रिया केली असती. अरे सुंदर त्याच्यामध्ये अनमोल किमतीचं आयुष्य प्राप्त झालंय, तरी तुम्ही आम्ही काहीच करत नाही. बघा, ज्यावेळेस सृष्टीची उत्पत्ती झाली होती ना, आज या माणसाचं आयुष्य किती आहे? शतगणिले ते अर्धरात्र खाय, अल्प आयुष्य मानव देह. शतगणिले ते अर्धरात्र खाय, त्यामध्ये बालतो पीडा रोग क्षय, काय भजनाशी ते उरले पाहिजे का? सांगतात एका एका युगाच्या माध्यमातून एक एक झिरो कमी झाला आणि माणसाची आयुष्याची मर्यादा कमी झाली. बरोबर आहे. मग कलियुगामध्ये मर्यादा किती सांगितली हो? शंभर सांगितले. त्याच्यातले अर्धी झोपेत गेले, खाली किती राहिले? पन्नास. त्याच्यातले काही दुखण्यात गेले, काही बालपणात गेले. आता काय भजनाशी ते उरले पाहे का? काय उरलो भजनाचं? बरं बघा, माणसाची क्रिया कशी होती बघा. शास्त्राने चार प्रकार सांगितले आहे. प्रथमो नार्जिता विद्या, द्वितीया नार्जिता धनम, तृतीया नार्जिता पुण्यम, चतुर्थ किम करिष्यसि. शास्त्राने शंभर प्रकारचे चार प्रकार पाडले. एक ते पंचवीस, पंचवीस ते पन्नास, पन्नास ते पंच्याहत्तर, पंच्याहत्तर ते शंभर. आणि याच्यात काय काय करायचं ते सांगितलेलं आहे. एक ते पंचवीस फक्त विद्या कमवायची, ब्रह्मचार्याचं पालन करायचं. बरोबर आहे. मग आपण करतो का असं? आता हे नवीन पोरं करते का अशी? पंचवीस ते पन्नास जमेल तेवढ्या मार्गाने, चांगल्या मार्गाने धन कमवायचं, खूप पैसा कमवायचा, एवढा पैसा कमवायचा, एवढा पैसा कमवायचा की जगातल्या महाग गोष्टी, काय जगातल्या महाग गोष्टी जोपर्यंत आपल्याला स्वस्त वाटत नाही एवढा पैसा कमवायचा. पण कोणता? चांगल्या मार्गाने. पन्नास ते पंच्याहत्तर कमवलेला पैसा दान धर्म करायचा, तीर्थयात्रा करायची, बरोबर आहे. आणि उरलेल्या पंच्याहत्तर ते शंभर या सगळ्याचा त्याग करायचा आणि हिमालयात निघून जायचं, असं शास्त्राने सांगितलेलं आहे. आता आपलं कसं आहे पहा, आमचं आपलं म्हातारं साठचं होतं तरी म्हणतं माझ्या पोराला आणखी काहीच कळत नाही. मग पोराला कधी कळतं? जेव्हा पोराने म्हातारा हाताखालून काढलं तेव्हा मग म्हातारा म्हणतं प्रस्थान कधी यंदा दिंडीचं.
का ज्या वेळेस जे करायला पाहिजे ते कळत नाही मला. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. मला वाटतं हे प्रमाण आमच्या दोघा तिघाला सोडलं तर कोणालाच लागू होत नाही. बरोबर आहे का नाही? सोपान महाराज, कृष्ण महाराज, मी महाराज, आज मला एक नवल वाटतं की बाप लेक कीर्तनात उपस्थित आहे. नाही तर सध्याच्या काळात बापाची आणि लेकाची भेट फक्त सोमवारी उधारी देतानीच होती. बघा सोपान महाराज भगवंताची सेवा करतात, वडील कीर्तनामध्ये गातात, काय आनंद आहे. हे असतात संगतीचे परिणाम, हे असतात शास्त्राने सांगितल्याच्या नंतर जीवन जगल्याचे परिणाम. बरोबर आहे. याच्या उलट आपण करतो. एक ते पंचवीस आपण विद्या कमवत नाही, बरोबर आहे. एक ते पंचवीस विद्या न कमवल्यामुळे तिथून पुढे आपल्याला धनही कमवता येत नाही. आता आमचं किती बरं आहे बा बरं, एक ते पंचवीस आम्ही विद्या कमवली, आता तिथून पुढे काय कमवणं चाललंय? नऊला पेरलं की अकराला खळच का? शास्त्राने ज्या गोष्टी सांगितल्या त्यानुसार जर आपण जीवन जगलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला समाधान प्राप्त होतं. तर माणसं म्हणतात शंभर वर्षाचं आयुष्य, लोकांची एक भावना झाली, परमार्थ म्हणजे उतार वयात करायचा. परमार्थ म्हणजे संसारातून निवृत्त झाल्याच्या नंतर घरातले आपल्याला कदरल्याच्या नंतर दिंडीला जायचं असं नसतं. कोणतंही कार्य बघा, विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी जगाच्या कल्याणाकरता अनमोल किमतीचा ज्ञानेश्वरी रूपी ग्रंथ या समाजासमोर ठेवला वयाच्या सोळाव्या वर्षी. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण उभा केलं वयाच्या सोळाव्या वर्षी. स्वामी विवेकानंदाने शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये माय ब्रदर्स अँड सिस्टर हे वाक्य उच्चारून परप्रांतीयाच्या मनामध्ये भारतीयांची आत्मीयता निर्माण केली वयाच्या सोळाव्या वर्षी. मग ज्या ज्ञानोबारायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी स्थापन केली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी हे स्वराज्याचं स्वप्न आपल्या अंगी बाळलं, ज्या स्वामी विवेकानंदांनी सांगितलं या देशाचे फक्त शंभर तरुण माझ्या सोबत द्या, तुमच्या स्वप्नातला भारत मी तुमच्या साक्षात प्रगट करेन, हे त्यांचे विचार आपल्याला का कळण्यासाठी साठ वर्ष लागावे? या ज्ञानोबारायांनी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी निर्माण केली. हीच ज्ञानेश्वरी कळण्याकरता किंवा तिचं पारायण करण्याकरता आपल्याला साठ पासष्ट का लागावे? बरोबर आहे की नाही? या आयुष्याची एक गंमत आहे ना. ज्यावेळेस भगवान परमात्मा सगळ्यांना आयुष्य वाटू लागला ना, बरं का आप्पा? त्यावेळेस तिघ जण त्याच्याकडे गेले. एक माणूस, दुसरा बैल, तिसरा कुत्रा आणि चौथा माकड. हे चौघ जण देवाकडे गेले. कशा करता? आयुष्य देणं चाललं होतं. पहिला माणूस, दुसरा बैल, तिसरा कुत्रा आणि चौथा माकड. चांगलं ध्यानात ठेवा बरं का. चौघ गेले. गेल्याच्या नंतर देवाने सरसकट माफ केलं सगळ्याला चाळीस चाळीस वर्ष. चौघ जण होते, चौघाला चाळीस चाळीस वर्ष देऊन टाकलं. माणसाला चाळीस, बैलाला चाळीस, कुत्र्याला चाळीस आणि माकडाला चाळीस. आता माणसाला खंत वाटली, स्वभावच पाहिला, त्याला वाटलं चाळीस मध्ये आपलं काय व्हायचं, काय व्हायचं चाळीस मध्ये. आणि या तिघांनी विचार केला. तिघ म्हटले, बैल म्हणला चाळीस वर्ष का मी नुसता नांगरच ओढायचे का, शेतकऱ्याचा मारच खायचा का? परत कुत्रा म्हणला, ते म्हणजे आपली तर पंक्तीची पंचायत आहे, एखादा मालक चांगला भेटला तर ठीक आहे, ना त्याच्या दारात आहे त्या स्वागतच आहे. आपल्याला चाळीस वर्ष का लोकांच्याच घरी तुकडे मोडायचे का? त्यालाही खंत वाटले. आता माकड, माकड म्हणे पावसाळ्यात बरं राहतं, उन्हाळ्यात सगळा पाळा गळून जातो, रानावानात पाणी प्यायला राहत नाही, आपल्याला चाळीस वर्ष काय करायचे? मग त्या माकडाने, कुत्र्यानी आणि बैलानी देवाला विनंती केली, देवा एक काम करा म्हणे, याच्यातले वीस वीस वर्ष आमचे वापस घ्या. काय सांगितलं? बैल म्हटला माझे वीस वर्ष वापस घ्या, कुत्रा म्हटला माझे वीस वर्ष वापस घ्या, आणि माकड म्हणला माझे वीस वर्ष वापस घ्या. तेवढ्यात हे वापस देताना माणूस तिथंच होता. माणूस म्हटला देवा आता हे बोनस याचं काय करणार तुम्ही? ते म्हणे काय नाही, पाहिजे का तुला? देवा हे मलाच देऊन टाका. आता ते त्यांचं वीस वीस वर्ष वापस द्यायला किती झालं? साठ. आणि याचं हक्काचं पहिलं चाळीस किती झालं? झाले शंभर. मग आता याच्यात मजा कशी आहे बा? काय, ज्यावेळेस माणसाच्या हक्काचे चाळीस वर्ष राहते ना, त्यावेळेस ते कोणालाच मुजीत नाही, कोणालाच रामराम घालीत नाही. त्याला मी काय समजतो, हक्काचे आहे ना, मस्तीमध्ये घालतो, बरोबर आहे. आता पुढं चाळीस ते साठ संसाराचा लोड त्याच्यावर येतो, मुलाबाळाचा संसार करणं, सगळ्या परिवाराची जबाबदारी त्याच्यावर येते. आणि मग परिवाराचं पोषण करण्याकरता राब राब राबावं लागतं. कसं? बैलासारखं. हे बैलाचंच आयुष्य आहे ना, बरोबर आहे. असं करता करता बैलाचे वीस संपून जाते. किती झाले मग? साठ पूर्ण झाले. आता एकसष्ट ते ऐंशी पोरं मोठाले होते, पोरायचे लग्न होते आणि त्याला पोरं होते आणि त्याला नातू होते. आणि मग म्हाताऱ्याची अवस्था हाड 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 हाड. म्हातारा ऐकतच नाही, म्हातारा ऐकतच नाही, म्हातारा असंच करतं तसंच करतं. का असं होतं? हे आयुष्यात कोणाचं आहे? कुत्र्याचं चालू झालं तिथून, कुत्र्याचं, बरोबर आहे. आता झाले ऐंशी, आता पुढं गंमत अशी आहे, पुढं चालू होते ऐंशी ते शंभर माकडाचे. कैसा देह झाला विपरीत, तोच देह नव्हे तुझा, नाक मुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड. कशी अवस्था होती हो? एका कोपऱ्यात पडतं ते माकड कसं असतं, नाकाला शेंबूड, बारीक डोळे, काय बोलतंय काय दिसत नाही, ओरडत आहे. तशी म्हाताऱ्याची अवस्था होती. कशी? बरोबर म्हणते बाबा ते जिन्यात पडा. महाराज संपूर्ण आयुष्यभर घर बांधण्यात घालतो आणि याचा शेवटचा मुक्काम कशात असतो? जिन्यात असतो. मग याने अगोदर जिनाच नाही बांधावं का? ही आयुष्याची गंमत आहे. पण या सगळ्या आयुष्यामध्ये जर सुरुवातीचे पंचवीस वर्ष जर आपण सांभाळले तर त्या पंचवीस वर्षाच्या आधारावर काय नीट आहे का, पंचवीस वर्षाच्या आधारावर पुढचे पंच्याहत्तर वर्ष हे ठरलेले असते. विठ्ठल.